नमस्कार सर्व आशाताईंना, आता पुन्हा एकदा आम्ही भेटीला येत आहोत. मागच्या वेळी आपण ताणतणाव व्यवस्थापन आणि ताणतणाव व्यवस्थापनासाठी योगाभ्यास आपल्याला कशी मदत करतो हे आपण पाहत आहोत आणि त्यातला शेवटचा भाग म्हणजे ध्यानाचा उपयोग आपण ताणतणाव व्यवस्थापनासाठी कसा काय करू शकतो हे आपण आता पुढच्या काही एक दोन तीन एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत. ध्यान ही एक पर्यायी चिकित्सा पद्धत म्हणून आज आजकाल जगभरात वापरली जाते. म्हणजे जसं ॲलोपॅथी आहे किंवा बाकीचे काही उपचार पद्धती आपण वापरतो, तशी ध्यानाला सुद्धा एक उपचार पद्धती म्हणून आता मान्यता मिळालेली आहे. आणि आता सध्या जगभरामध्ये ध्यानावर प्रचंड मोठं संशोधन चालू आहे. भारतामध्ये आपल्याला माहिती आहे की ध्यान हा आपल्या पूर्वजांचा शोध आहे आणि नुकताच म्हणजे गेले तीन चार महिन्यापूर्वी एकवीस डिसेंबर हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय ध्यान दिवस म्हणून पण साजरा केला केलेला आहे. तर ध्यान हे एक कौशल्य आहे, कारण बऱ्याचदा आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असं असतं की ध्यान हे एकतर म्हातारपणी करण्याची गोष्ट आहे किंवा ध्यान हे मला काही जमणार नाही असं सुद्धा बऱ्याच लोकांना वाटत असतं. आणि म्हणून त्यांच्यासाठी आज मी प्रामुख्यानं हे सांगू इच्छिते की ध्यान हे कौशल्य असल्यामुळे ते अगदी म्हणजे सात आठ वर्षाच्या मुलांपासून ते मोठ्या अगदी वयस्कर व्यक्तींपर्यंत सगळ्यांना वापरता येणारी अशी ही एक उपचार पद्धती आहे आणि ती अगदी सोपी आहे. म्हणजे कुठेही कधीही तुम्हाला ध्यान करता येतं. ध्यानाबद्दलचं एक छान पुस्तक सुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे. ध्यान विज्ञान नावाचं एक सुंदर पुस्तक डॉक्टर यश वेलणकर यांनी लिहिलेलं आहे आणि गेल्या चाळीस वर्षामध्ये ध्यानाबद्दल जगभरात काय काय संशोधन झालेलं आहे हे खूप सुंदर त्याच्यामध्ये मांडलेलं आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की अगदी म्हणजे ज्याला खूप कमी वेळ स्वतःजवळ आहे तो अगदी दोन तीन मिनिटात सुद्धा ध्यानाचा सराव करू शकतो आणि त्या ध्यानाचा असा दोन तीन मिनिटाचा सराव सुद्धा ताणतणाव व्यवस्थापनासाठी तुम्हाला उपयोगी पडू शकतो. म्हणून आज मी सुरुवातीला काय करणार आहे तर ध्यान म्हणजे काय असं थोडंसं आपण बघूया आणि मग ध्यानाचे काही प्रकार आज आपण बघणार आहोत आणि मग पुढच्या एपिसोडमध्ये आपण प्रत्यक्षात ध्यानाचा सराव सुद्धा करणार आहोत. तर आता आपण असं बघूयात की ध्यान म्हणजे नक्की काय. आपण अगदी सुरुवातीच्या योगाभ्यासाला सुरुवात केली तेव्हा आपण बघितलं होतं की अष्टांग योगामध्ये ध्यान ही सातवी पायरी आहे. म्हणजे ध्यानानंतर मग समाधी अशी शेवटची पायरी आपण बघितली होती आणि महर्षी पतंजलींचा पण उल्लेख आपण त्याच्यामध्ये केलेला होता. तर ध्यान हा आपल्या पूर्वजांचा शोध आहे आणि स्वतःच्या इच्छेनं ध्यान म्हणजे एखाद्या ठिकाणी लक्ष देणं याला ध्यान म्हटलं जायचं. आणि हे लक्ष कसं आणि कुठं द्यायचं याच्यावरून ध्यानाचे प्रामुख्यानं चार प्रकार पडतात. तर हे चार प्रकार कुठले आहेत ते आधी आपण बघूयात. आणि मग असं जसं आपण म्हणतो की ज्याला जसा भावेल तसा त्यांनी त्यांनी त्या त्या देवाला भजावं असं आपण म्हणतो. आणि आपल्याकडे तर तेहतीस कोटी देवांची सगळी मालिका सांगितलेली आहे. तर म्हणून तशाच पद्धतीनं वेगवेगळे ध्यानाचे प्रकार आधी आपण माहिती करून घेऊया आणि मग आपल्या शरीर प्रकृतीप्रमाणे आपल्याला जे भावेल तशा पद्धतीचं ध्यान आपण नक्कीच अवलंबून आपला ताणतणाव दूर करायला त्याची मदत आपण घेऊ शकतो. आता पहिला प्रकार आपण बघणार आहोत, तर त्या पहिल्या प्रकाराचं नाव आहे एकाग्रता ध्यान. एकाग्रता ध्यान म्हणजे फोकस Meditation असं त्याला म्हणतो. म्हणजे ह्या मेडिटेशनमध्ये, ह्या ध्यानामध्ये आपण काय करतो तर एक शब्द किंवा एखादी ज्योत किंवा श्वासाचा स्पर्श असं एक आलंबन आपण लक्ष देण्यासाठी निवडतो आणि त्या निवडलेल्या आलंबनावर आपण सतत काही काळ लक्ष देत राहायचं. असं जेव्हा आपण करतो त्याला एकाग्रता ध्यान असं म्हणतात. मग त्यावेळी अन्य विचार येणं कमी होणं आणि त्यासाठी अधिकाधिक एकाग्रता होणं असं या ध्यानामध्ये अपेक्षित असतं. मग हळूहळू जसं आपण निवडलेल्या आलंबनावर आपलं लक्ष केंद्रित करायला लागतो तसतसं मग आपल्याला बाह्य आवाज ऐकू येत नाहीत आणि लक्ष पूर्णतः त्या निवडलेल्या आलंबनावर राहतं. असं व्हायला लागलं की मग आपण म्हणू शकतो की हे एकाग्रता ध्यान मला हळूहळू जमायला लागलेलं आहे. आणि असं झालं की मग त्याला ध्यान लागणं असा शब्द म्हणतात किंवा ध्यान लागलं असं म्हटलं जातं. आणि असं जेव्हा ध्यान लागतं किंवा असं एकाग्र एका गोष्टीवर तुम्ही लक्ष केंद्रित करता तेव्हा एक असीम नीरव अशी मानसिक शांतता तुम्ही टप्प्याटप्प्यानं अनुभवायला लागता. पण बऱ्याचदा असं होतं, म्हणजे हा झाला एकाग्रता ध्यानाचा प्रकार, पण बऱ्याचदा असं होतं की अशी एकाग्रता विकसित होणं हे इतकं सोपं नसतं, कारण बऱ्याचदा आपलं मन फार चंचल असतं, त्यामुळं हे मन सतत कुठेतरी इतस्ततः भटकत असतं. मग अशा वेळी आपल्याला एकदम एकाग्रता ध्यान करणं हे काहीसं काही लोकांना कठीण जाऊ शकतो. मग त्याच्यानंतर आता आपण दुसरा प्रकार बघूया.
हा एकाग्रताध्यान म्हणजे कळलं तुम्हाला आता. दुसरा प्रकार काय आहे तर त्याला कल्पनादर्श ध्यान असं म्हणतात, Visualization. म्हणजे एखादी कल्पना करून आपण एखादं दृश्य, एखादी मूर्ती किंवा एखादा प्रसंग पाहायचा आणि त्या प्रसंगावर, त्या मूर्तीवर किंवा त्या दृश्यावर आपण आपलं लक्ष केंद्रित करतो. आता तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे रामरक्षा किंवा अथर्वशीर्ष अशी काही स्तोत्र सांगितलेली आहेत आणि त्या त्या स्तोत्रामध्ये काय आहे तर त्या त्या देवतेचं कल्पना दर्शन ध्यान अशा श्लोकांमध्ये आपल्याला सांगितलेलं आढळतं. म्हणजे कल्पना करून कोणतंही दृश्य आपण जेव्हा पाहतो अशा पद्धतीनं, त्यानुसार काय होतं मग आपलं जे शरीर आहे त्याच्यामध्ये वेगवेगळी रसायनं ही पाझरायला लागतात, ज्याला हॅपी हार्मोन्स आपण असं म्हणतो. तर ती रसायनं आपल्या मनामध्ये पसरायला लागतात आणि त्याच्यामुळे असे हॅपी हार्मोन्स जेव्हा सिक्रीट व्हायला लागतात ना, तेव्हा काय होतं तर आपल्या त्या सगळ्या स्त्रावांचा परिणाम हा आपल्या भावनेवर होतो आणि मनातल्या भावना आपल्या काय होतात तर त्या मनातल्या भावना बदलायला लागतात. म्हणजे समजा आता एखाद्या कृतीची सुद्धा मानसिक तालीम किंवा मेंटल रिहर्सल आपण म्हणतो, तसं करण्यासाठी सुद्धा असं ध्यान आपल्याला करता येतं. त्यामुळे तुम्हाला माहिती असेल कदाचित बऱ्याच जणांना की क्रीडा मानसशास्त्रामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या ध्यानाचा उपयोग करून घेतला जातो. म्हणजे कसं तर असा सराव करून घेतला केला की शरीरातल्या स्नायूंमध्ये तत्काळ कृती करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये विकसित होते. आणि तुम्हाला माहिती आहे की खेळाडूंसारखे जे लोक आहेत त्यांना त्वरित क्रीडांगणावर एखादा निर्णय घ्यायचा असतो किंवा पटकन कॅच झे झेलायचा आहे, जोरदार बरोबर बॉल टाकल्यानंतरच बॅट फिरवायची आहे, अशा प्रकारच्या ज्या कृती आहेत त्याच्यासाठी हे कल्पनादर्श ध्यान अत्यंत उपयोगी पडतं. आणि आपल्या सगळ्यांनाच म्हणजे अगदी भीती घालवण्यासाठी सुद्धा तुम्हाला ज्या गोष्टीची भीती वाटते आहे तर त्या भीतीमध्ये म्हणजे कल्पनेनं त्या प्रसंगाला आपण सामोरं जात आहोत अशी जर आपण कल्पना केली आणि पायरी पायरीनं त्याचा सराव केला तरी सुद्धा अशा वेगवेगळ्या भीती कमी करायला आपल्याला कल्पनादर्श ध्यानाचा निश्चितपणे उपयोग होतो. आता त्याच्यानंतर आपण तिसरा प्रकार बघूया की ध्यानाचा कोणता आहे, तर त्याला करुणा ध्यान असं म्हणतात, कंपॅशन ज्याला आपण म्हणतो. तर करुणा ध्यानामध्ये काय करतात तर आपण मुद्दामून विचार करून मनामध्ये सकारात्मक भावना आणतो. म्हणजे जसं आपल्या मनामध्ये आपण निरपेक्ष प्रेम, कृतज्ञता, क्षमा, करुणा अशा उन्नत भावना आपण निर्माण करायच्या आणि काही वेळ त्यांची धारणा करणं म्हणजे करुणा ध्यान असं म्हटलं जातं. आणि तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही कुठल्याही धर्मातल्या प्रार्थना जर बघितल्या तर सर्व धर्मातल्या प्रार्थना या करुणा ध्यान आहेत. म्हणजे तिथे काय करतो आपण, जसं आपण पसायदान किंवा विश्वप्रार्थना म्हणत असतो तेव्हा मनात त्या भावना निर्माण केल्या की हा ध्यान सराव होऊन जातो. आणि असा सराव केला की काय होतं तर मनामध्ये सकारात्मक भावना वाढतात आणि आनंदाचा अनुभव येतो. हे झालं आता काय म्हटलं आपण, करुणा ध्यान. म्हणजे हे तीन प्रकार बघितले, बरोबर आहे आपण. फोकस ध्यान, एकाग्रता ध्यान, कल्पनादर्श ध्यान आणि करुणा ध्यान. आता शेवटचा आणि अत्यंत महत्वाचा म्हणजे ह्याची सुद्धा प्रॅक्टिस आपण करणार आहोत, ज्याला साक्षी ध्यान किंवा सजगता ध्यान असं म्हटलं जातं. आणि आजकाल जगभरामध्ये साक्षी ध्यानावर खूप मोठं संशोधन चालू आहे आणि ताणतणाव व्यवस्थापन आणि एकंदरीतच मनाच्या शांतीकरता साक्षी ध्यान याचा वापर अनेक जण मोठ्या प्रमाणात आणि अगदी कॉर्पोरेट क्षेत्रामध्येही सगळेजण करू लागले आहेत. इथे काय करायचं आहे तर इथं या ध्यानाचा सराव करताना एकाग्रता काही अपेक्षित नसते आणि मुद्दामून ठरवून कोणताही विचार करणं, कल्पना करणं असं सुद्धा वर जसं आपण बघितलेलं आहे त्याच्यामध्ये आपण काहीतरी कल्पना करत होतो किंवा काही आलंबन आपण निवडत होतो, तसं ह्याच्यामध्ये काही करायचं नाहीये. तर आपल्या सगळ्यांना माहितीये की आपल्या मनामध्ये आपोआप विचार येत असतात, बरोबर आहे, सगळ्यांच्या मनात येतात. तर असे आपोआप विचार जेव्हा येत असतात तेव्हा त्यावर कोणताही विचार न करत राहता कोणते विचार आपोआप येत आहेत याचं भान ठेवायचं आणि शरीरामध्ये त्यावेळी जे काही जाणवतं त्याचं भान विकसित करणं हा साक्षी ध्यानाचा पहिला टप्पा असतो. म्हणजे ह्याच्यामध्ये कसं आहे बघा, थोडीशी तटस्थता आपल्याला अपेक्षित असते आणि असं भान आपण जेव्हा विकसित करतो तेव्हा जे काही जाणवतं त्याचा स्वीकार करायचा. म्हणजे त्याच्याबद्दल काही असक्ती, द्वेष किंवा हे हवे हे नको, आपण असं म्हणतो ना की हे नकारात्मक विचार नको, हे सकारात्मक पाहिजे किंवा हा चांगला विचार, हा वाईट विचार, असं काही म्हणायचं नाहीये त्याला. जे काही आहे त्याचा स्वीकार करायचा आणि अशा कोणत्याही प्रतिक्रिया करायच्या नाहीत. शरीर आणि मन म्हणजे थोडक्यात काय तर शरीर आणि मन याच्याकडे साक्षी होऊन आपण पाहायचं पाहायचं ते म्हणजे साक्षी ध्यान आहे. आपल्याकडे तुमच्यापैकी काही जणांनी विपश्यनेबद्दल ऐकलेलं आहे. तर विपश्यना ध्यान हे एक प्रकारचं साक्षी ध्यान आहे किंवा अष्टावक्र गीतेबद्दल कोणी ऐकलं असेल तर अष्टावक्र गीतेमध्ये सुद्धा जे सगळं सांगितलेलं आहे तो साक्षी ध्यानाचा प्रकार आहे. किंवा शं आद्य शंकराचार्यांचं जे निर्वाण षटक आपण ऐकतो ते सुद्धा निर्वाण षटक म्हणजे साक्षी ध्यान आहे. आपल्या पूर्वजांनी हे जे ध्यान सांगितलेलं आहे म्हणजे सगळेच ध्यान प्रकार, हे ध्यान काम, क्रोध इत्यादी विकारांपासून मुक्त होण्यासाठी शोधून काढलं. आणि मग त्याचा परिणाम काय, तर त्याचा परिणाम कशावर होतो, तर आपल्या भावनिक मेंदूवर होतो. आणि अशा पद्धतीनं जेव्हा असं ध्यान भावनिक मेंदूवर काम करतं तेव्हा राग, चिंता, भीती, उदासी अशा ज्या काही त्रासदायक भावना आहेत त्या सगळ्या कमी होतात. हे आता आधुनिक संशोधनामध्ये आपल्याला आढळून येत आहे. आणि भावनिक बुद्धी विकसित करण्यासाठी हे ध्यान खूप उपयुक्त आहे. त्यामुळं खरं म्हटलं तर असे वेगवेगळे ध्यान प्रकार हे उपयुक्त असल्याने त्याचा सराव हा घरोघरी व्हायला पाहिजे. आणि आजच्या या आपल्या एपिसोडच्या निमित्तानं विशेषतः आशाताईंना मी सांगते, कारण आशाताईंचं सगळं काम जे आहे ते खूप धावपळीचं आहे. सतत गावामध्ये जाणे, वेगवेगळ्या लोकांशी संपर्क करणं आणि गावातल्या प्रत्येक घराशी त्यांचा संपर्क येत असतो. तर मी सगळ्यांना हे सांगू इच्छिते की हे चारही ध्यान प्रकार हे समजून घेऊन त्याचा सराव पहिल्यांदा स्वतःसाठी, स्वतःवर प्रयोग करायचा. कारण हे योगाभ्यास म्हणजे काय आहे, प्रयोगाचं शास्त्र आहे. आम्ही एपिसोडमध्ये काहीही सांगितलं आणि आपल्या वेद उपनिषदामध्ये काही नमूद केलं असलं तरी आपल्या स्वतःला काय वाटतं आहे हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून अशा ध्यानांचा तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि आप आपल्या घरातल्या प्रत्येक म्हणजे गावातल्या प्रत्येक घराघरापर्यंत हे ध्यान प्रकार पोचवाल अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि आजचा एपिसोड इथेच आम्ही थांबवत आहोत. सगळ्यांना धन्यवाद.